आर्थिक स्थैर्यच जर उंचावलं नाही तर मग काय ते विकास काय करायचा? तुम्ही एखाद्या गावातले काचेचे गुळगुळीत रस्ते केले आणि तिथं गावच अख्खं उपाशी झोपत असेल तर मग काय विकास झाला? आ, दिल्लीत काय व्यवस्था होईल की? मी म्हणतो जा महाराष्ट्र सदनला, आपल्याला एकशे सव्वीस रूम आहे, जा तिथं, जा राहा तिथं, राहा बिंदास, तुमचंच आहे का आमचं आहे का ते? आपल्याला ते तर अं, संस्कार संस्कृती संस्कार संस्कृती महाराष्ट्राने जतन केली ना, ती आपण पाळायची नाही मग कोणी पाळायची? समय से पहिले और भाग्य से आधी किसी को कुछ नहीं मिलता.
बरं.
तुम्हाला नशिबात एवढं मिळालं, एवढं काय कमी झालं का?
पण जे असे लोकप्रिय कार्यकर्ते नेते असतात त्यांच्याबद्दल असा आक्षेप घेतला जातो की लोकांमध्ये फार असतात, छोटे छोटे प्रश्न सोडवतात, पण मोठे प्रश्न सोडू शकत नाहीत, मोठा मुद्दा सोडू शकत नाहीत. याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
कोण म्हणतं? मी आमदार म्हणून काम केलं साडेचार वर्ष, जे काम कोणाच्याने करता आले नाही. केकेरेंसारखा प्रश्न पवारसाहेबांना घेऊन राजनाथ सिंग कोण प्रश्न सोडून आणला मी केकेरेंचा.
हं.
जे अधिग्रहण होणार होतं अतिरिक्त ते थांबवलं मी.
हं.
पण आता मी आताच मी आमच्या पी एला फोन केला, राजनाथ सिंग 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 साहेबांना पत्र लिहा. काय पत्र लिहा? ज्या लोकांना शिक्के पडले ज्यांच्या संरक्षण खात्याचे, ते शिक्के निघले पाहिजे.
हं.
शिक्के निघल्याशिवाय त्याच्यावर कर्ज मिळत नाही, त्याला बँका लोन देत नाही, घरं बांधता येत नाही तिथं.
ओके. त्यामुळे हं.
अशक्य काय नसतं. मी न गा काम होणारे अठराशे एकोणीसशे कोटी रुपयाचे कामं मतदारसंघात केले. इच्छाशक्ती लागते प्रबळ. हा छोट्या छोटा प्रश्नसुद्धा तेवढाच महत्त्वाचा असतो.
ओके. अच्छा.
छोटा तुम्ही लय मोठा लय काचाचे रस्ते केले, लोकांचे म राहणीमानच उंचावलं नाही, लोकांचं आर्थिक स्थैर्यच जर उंचावलं नाही तर मग काय ते विकास काय करायचा?
हो.
तुम्ही एखाद्या गावातले काचाचे गुळगुळीत रस्ते केले आणि तिथं गावच अख्खं उपाशी झोपत असेल तर मग काय विकास झाला?
अच्छा.
तुम्हाला हे दोन्ही पण बरोबर घेऊन बॅलन्स करता आलं पाहिजे ना.
बॅलन्स करा, बॅलन्स करा.
लोकांच्या अडचणीत तर तुम्हाला मदत करता आली पाहिजे, लोकांच्या सुखादुःखात सुद्धा सहभागी राहा राहिलं पाहिजे. हे कर्तव्य असतं. लोकप्रतिनिधी याचा अर्थ काय असतो, काय असतो माहिती आहे तुम्हाला? काय अर्थ असतो?
की लोकांचा प्रतिनिधी अशा अर्थाने.
लोकांचा प्रतिनिधी नसतो तो, त्या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख असतो.
हं.
आपण आपला, तुम्ही तुमचं कुटुंब आहे, तुमच्या कुटुंबात तुमच्या मुलाची काय अडचण आहे, तुमच्या आईवडिलांची काय अडचण आहे, आणि उद्या अडचण झाल्यानंतर ती अडचण सोडवणं तुमचं काम असतं, कर्तव्य असतं.
हं. हं.
उपकार नाही करीत, कर्तव्य असतं. त्यामुळं आपण कुटुंब प्रमुख म्हणून त्या कुटुंबाकडे पाहायचं असतं.
ओके.
आपण आपल्या कुटुंबात द्वेषाने वागतो का? आपण द्वेषाने वागत नाही ना. आपल्या जर मनातलं आपलं कुटुंब प्रमुखाची भावना असते तर आपण द्वेषाने वागत नाही. प्रत्येक माणूस माझाच आहे, प्रत्येकाची अडचण माझी, प्रत्येकाची समस्या माझी, ही जाणून घेतो. आणि आपण आपल्याला जसं वाटतो ना, आपल्या नातेवाईकाच्या कार्यक्रमाला आपण गेलं पाहिजे, सुखादुखात गेलं पाहिजे, तशी आपली भावना पाहिजे.
हो. ओके.
लोकांच्या सुखादुखात गेलं पाहिजे, व्यक्तिगत स्वरूपाचे कामं केले पाहिजे, सार्वजनिक स्वरूपाचे पण कामं केले पाहिजे.
काम केलं. तुमचा आमदार झाल्यानंतर एक फोटो फार व्हायरल झाला होता की तुम्ही आम तुमची आमदार निवासी तुमची खोली आहे, त्या खाट कॉटवरती त्या बेडवरती लोक झोपले आणि तुम्ही खाली झोपलेले आहात.
मी तर बऱ्याच वेळा सांगतो, आमदार निवास हे एखाद्या आमदाराला दिलं जातं.
हां. हो. हं.
समज मला आमदार निवास दिलं, हे फक्त निलेश लंकेंच्या नावावर ती खोली अलॉट झाली.
ती कशासाठी? ही फक्त त्याच्या नाव दिली ही साफसफाई करण्यासाठी, पण त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे. आज महाराष्ट्रातला कुठला माणूस मुंबईला आला, एखादा हॉस्पिटलसाठी आला, हॉस्पिटलमध्ये संध्याकाळी सांगितलं जातं का आज तुमचा नंबर नाही लागला, उद्या या. तो ग्रामीण भागातून येणारा एखादा आरोग्यासाठी येणारा माणूस दोन हजार घेऊन आलेला असतो, तीन हजार घेऊन आलेला असतो. त्याची ते एक सिस्टीम ठरलेली असते, मला जायला हजार रुपये लागणार आहेत, यायला हजार रुपये लागणार आहे, गोळ्या औषधं हजार रुपयात होणार आहेत, तीन हजार रुपयेच घेऊन आलेला असतो बिचारा. आणि जर त्याला एक दिवस मुक्काम करायची वेळ आली, हॉटेलवर कमीत कमी एखाद्या ठिकाणी राहायची वेळ आली तर हजार रुपये लागतात. त्याने दुसऱ्या दिवशी कुठं जायचं? दुसऱ्या दिवशी. आणि गरिबांसाठी कोण नसतं साहेब. गरिबांसाठी आपण म्हणतो आले माझ्या जवळच आहे, कोण नसतं. तुम्ही मुंबईला जा एखाद्या मोठ्यासाठी हजार लोक म्हणतात आमच्या घरी आज जेवायला बरं का, आमच्या घरी तुम्हाला स्टे करायचा, स्टे मग फॉरवर्ड भाषा, स्टे, मुक्काम करायचं तर माझ्या घरी या.
मुक्काम करायचा, स्टे करायचा.
पण गरीब एखादा नातेवाईकातला जरी आला ना, त्याला म्हणतात आज घरी कोण नाही, तुला मस्त वाटतं आमच्या घरी आला असता, पण आज का घरीच कोणी नाही. त्यामुळं माझा हॉस्पिटलसाठी हा माणूस आला जर राहण्याची वेळ आली तिथं राहायला पाहिजे. माझं एखादं गरिबाचं पोरगं ते एखाद्या परीक्षेसाठी जर मुंबईला आलं तर त्याला राहण्याची अडचण आली तिथं राहिलं पाहिजे. माझं एखाद्या गरिबाचं पोरगं नोकरीला लागले नवीन, त्याला नवीन एखाद्या ठिकाणी रूम घेऊन डिपॉझिट देऊन राहू शकत नाही तो, मग तो तिथं राहायला पाहिजे. ही भावना माझी आहे, कारण ही परिस्थिती, हे दुःख मी पाहिलेलं आहे.
अच्छा.
त्यामुळं माझ्या आमदार निवासला मी तर बऱ्याच वेळा, एक दोन वेळा तर असं झालं, आता आमचा जाण्याचा टायमिंग, आम्ही इथून रात्री एक दीड वाजता निघाल्यानंतर पहाटे गेल्यानंतर मी माझ्या रूममध्ये बघितलं तर माझ्या बेडवर लोकं झोपलेत, खालीही लोकं झोपलेत. मी गाडीत येऊन झोपलो पण मी कोणाला उठवलं नाही, कारण खरा अधिकार त्यांचा आहे.
दिल्लीत पण ही सिस्टीम तुमची?
दिल्लीत आत्ता मला अजून घर मिळालं नाही, पण मला महाराष्ट्र सदनला मला रूम मिळाला आहे. इकडले जे लोक कोण जाते केदारनाथला, कोण वैष्णोदेवीला जाते, कोण दिल्ली फिरायला जातं, आम्हाला फोन येतो, आ, दिल्लीत काय व्यवस्था होईल की? मी म्हणतो जा महाराष्ट्र सदनला, आपल्याला एकशे सव्वीस रूम आहे, जा तिथं, जा राहा तिथं, राहा बिंदास, तुमचंच आहे, आमचं आहे का ते?
दिल्लीत पण तुमची तीच सिस्टीम तशी
तीच राहणार आहे. मग बिचाऱ्याने दिल्लीत काय फुटपाथवर झोपायचं काय? देवाधर्माला जातात बिचारी, आपले सर्वसामान्य देवाधर्माला कोण जातं? कोणचा उद्योजक देवाला गेलेला दिसला का तुम्हाला? कवचित जातो एखादा, लय एखादा मग देवाला केदारनाथला गेला आणि वैष्णोदेवीला गेला आणि आमच्या पांडुरंगाला वारीत गेला आणि म्हणतो का मग हजार कोटीचा टर्नओव्हर म्हणतो का? माझा भोळा बाबडा भक्तच जातो ना बिचारा. मग कुठंतरी पोटाला चिमटा घेऊन महिने दोन महिन्यात पैसे थोडे स्टोअर करतो, शिल्लक ठेवतो आणि तोच जातो देवाधिकाला. मग त्या बिचाराला जर आपल्या तिथे राहिले आणि तरी हजार पाचशे रुपये वाचले, हे समाधान आपल्याला आहे ना, आणि ती जाणीव आपल्याला आहे ना.
बरोबर.
रोज किती फोन येतात तुम्हाला?
रोज कंटिन्यू फोनच चालू आहे, दोन मोबाईल तर चालू आहे. जेवढं घेता येईल तेवढे घ्यायचे, जेवढे मिस कॉल पडते ना. आता तुमच्याबरोबर बसलो, गेला ना माझ्या तास दीड तास, तर गाडीत बसलो, मला तर आता शिक्रापूरपर्यंत तेच काम आहे, मिस कॉल पडलेल्याला कॉल करायचं करायचं, जेवढ्याला रिझल्ट देता येईल तेवढ्याला द्यायचा, द्यायचंच ना. आपल्याला लय वाईट वाटत तर मग हे धंदाच करायचा नाही.
अ, अजितदादा काल पत्रकारांशी बोलताना असं म्हणाले की निलेश लंकेंना मीच तिकडे जायला सांगितलं की नाही, तुला जर खासदार व्हायचं तर तू तुतारीकडनं खासदार हो, तर त्यात कितपत तथ्य आहे?
दादा बोलले ना, दादा एका पक्षाचे नेते, या राज्याचे आत्ताचे उपमुख्यमंत्री, उप उपमुख्यमंत्री बोलतात, एका पक्षाचा नेता बोलतोय, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यावर बोलणं योग्य नाही, त्यावर बोलायचं नसतं.
हो. बरं. हो.
आपल्याला त्या गोष्टी पाळता आल्या पाहिजे ना. राजकारणातला एखादा वरिष्ठ नेता जर एखाद्या विषयावर बोलत असेल तर त्यावर आपण बोलून काउंटर करणं योग्य वाटतं का? मला तरी योग्य वाटत नाही. मी एक छोटा कार्यकर्ता आहे.
ते काउंटर करण्यापेक्षाही त्यातले लोकांना वाटतं की बाबा खरंच काय नक्की काय वस्तुस्थिती वा वा सत्य लोकांना कळावं एवढा येतोय, बाकी काही नाही त्याच्यामध्ये.
मी का बोलायचं? मी मी कस मी नाही बोलू शकत ना. उद्या तुम्ही एखादा तुमच्या मुखातून शब्द गेला, मी त्यावर बोलायचंच का? मी त्यावर बोलायचं नाही. एखादा जबाबदार नेता बोलतो ना, आपण का बोलायचं? आपण बोलायचं नाही. आपल्याला ते तर संस्कार, संस्कृती, संस्कार संस्कृती महाराष्ट्राने जतन केली ना, ती आपण पाळायची नाही मग कुणी पाळायची?
याचा दुसरा अर्थ असा होतो, तुम्ही जर बोलले नाही तर की दादा बोलले ते खरं आहे, लंकेंना अजितदादांनीच पाठवलं असं
नाही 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 कोणाला क कसं बोललं तर लोक अर्थच काढणार आहे ना.
काढणार लोक, अर्थ काढणार ना.
तुम्ही कसं वागा, तुम्ही कसं वागा, तुम्हाला लोक नावच ठेवित्यात. आपल्याला जे पटन ना, आपल्याला जे निलेश लंकेची एक सवय, जे पोटात ना तेच वाटत आहे. त्यामुळं सगळ्याच गोष्टीला तुम्ही बोलले म्हणून मी बोलायचं आहे काय हे नाही. मला माझ्या संस्कारात नाही, संस्कृतीत नाही. एखादा मोठ्या नेत्याने एखाद्या शब्दावर वक्तव्य केल्यानंतर माझ्या अख्ख्या निवडणुका बघा, मी कधी विरोधी उमेदवार सोडून मी निव कधी एखाद्या नेत्यावर टीका नाही केली. माझी लोकसभेची निवडणूक पहा, मी ज्या उमेदवाराच्या विरोधात निवडणूक लढवली त्या उमेदवाराच्या विरोधात जे भाष्य केलं, मी कधी एखाद्या नेत्यावर बोललो नाही. मी बोललो असून देशपातळीचा आज डेव्हलपमेंटचा काय परिस्थिती आहे ह्या सगळ्या गोष्टी बोललो असून, आर्थिक निकषावर बोललो असेल, पण एखाद्या नेत्याबद्दल एकेरी भाषेत मी बोललो नसेल.
हम्म. नाही दा नाही एकेरी बोलाय बोलायची काही गरज नाही.
बोलायचं नसेल. मी निवडणूक झाल्यानंतर, मी निवडणुकीला तेरा तारखेला मतदान झालं, चार तारखेला निकाल लागला.
हां.
काय मी ज्या उमेदवाराच्या विरोधात निवडणूक लढवली त्यांच्याबद्दल, त्या ब त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्या परिवाराबद्दल माझ्या तोंडातून एक पण शब्द नसेल आला. झाली निवडणूक, झाली झाली.
अच्छा. एक आणखीन एक मुद्दा आहे की बुवा तुम्ही काही थोडी चूक तर नाही केली ना? अनेकांना असं वाटतं की महाविकास आघाडीचं सरकार येणार होतं, nilesh lanke आता खासदार झाले, इकडे आमदार वगैरे आले असते तर काय मंत्री वगैरे झाले असते.
समय से पहिले और भाग्य से अधिक किसी को कुछ नहीं मिलता.
बरं.
तुम्हाला नशिबात एवढं मिळालं, एवढं काय कमी झालं का? ज्या माणसाचे ग्रामपंचायत सदस्य हो- होण्याचे स्वप्न नव्हते, माझ्या अख्खा खानदानात ग्रामपंचायत सदस्य कोणी नव्हतं, तो माणूस ग्रामपंचायत सदस्य पार सरपंच झाला, पंचायत समितीत गेला, जिल्हा परिषदमध्ये गेला, आमदार झाला, खासदार झाला. याच्यापेक्षा काय पाहिजे? चूक ही चूक असते का? अरे आज देशात नाव झालं ना, याच्यापेक्षा काय पाहिजे? काय चुका असं सगळंच आवळून धरायचं का? सगळंच आपलंच आहे काय?